देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्वानं माझ्यासारख्या फाटक्या माणसाला माया दिली कुशीत घेतलं हे मोठं भाग्य आहे कारण आजच्या राजकारणामध्ये मी बघितलं मोठी मोठी घराणी आहेत वारसा आहे जसा सात बारावरती नाव असावी तसं राजकारणाच्या आमदारकी खासदारकीवरती सातबारा असणारे अनेक लोक आहेत बाप आजोबापासून नातवापर्यंत त्यांचाच सातबारा त्यांच्या नावाचा आहे आमचं इतर हकात बी नाव नाही आणि त्यामुळं देवेंद्र फडणवीस हे एक मेव व्यक्तिमत्व असं आहे की तळागळातल्या माणसाला बरोबर घेऊन मला हे राज्य उभा करायचं हे राज्य तळागळातल्या माणसाचं आहे सामान्य माणसाचं आहे हा दृष्टिकोन हा विजन असणारे या महाराष्ट्राचं नेतृत्व देवेंद्र फडणवीस आहे आ, मी एक गोष्ट स्पष्ट करतो लोक की लोकमंत्री सदाबाला मंत्रिपद मिळालं दोन वेळा आमदारकी मिळाली म्हणून देवेंद्र फडणवीसात नाही आहे त्याचं कारण हे आहे की या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याच्या बाबतीनं जे काही निर्णय घेतले गेले ते सगळ्यात जास्त निर्णय कुणी घेतले असतील तर ते देवेंद्र फडणवीस घेतले आडत नेमनमुक्त केलं त्याच्यानंतर फार्मर प्रोड्युसर कंपन्या चालना करून शेतकऱ्याच्या पोरांना बाजारपेठेमध्ये उभा केलं अठरा एकोणीसला सगळी हाऊसफुल गोडाऊन झाली एवढं कडधान्य या माणसानं खरेदी केलं ठेवायला जागा नाही म्हटल्यानंतर ना या माणसानं पर क्विंटल हजार रुपये त्या ठिकाणी अनुदान दिलं उसाला साखरेचा दर पस्तीस रुपये बांधून देण्याची किंमत आधारभूत किंमत साखरेची सॉरी एकतीस रुपये पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये जर कुणी दिली असेल तर त्याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे दुधाला त्या ठिकाणी त्यानं भाव दिला मराठा समाजाविषयी आज त्या माणसाला घेरलं जात आडनावानं घेरलं जात आहे त्याच्याऐवजी मी बऱ्याच वेळा म्हटलं की देवेंद्र पाटील देवेंद्र देशमुख देवेंद्र जाधव देवेंद्र पवार असता तर मग आम्ही हलग्या लावल्या असत्या की देवेंद्र देशमुखांनी आम्हाने सारथी संस्था दिली देवेंद्र देशमुखांनी आम्हाने या ठिकाणी अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळ दिलं देवेंद्र देशमुखांनी दहा टक्के आरक्षण दिलं आता सगळ्यांच्या गांडीला जो जाळ लागला आहे थोडी गावाकडची भाषा आहे डोंगणाला जो जाळ लागला ला आहे तो देवेंद्र फडणवीस म्हणून लागला आहे आणि म्हणून ह्या सगळ्यांच्या पोटामध्ये गोळा उठला आहे की हे फडणीस कसं आमचं काम करायला लागलं अरे पाणी आडवा पाणी जिरवा जलयुक्त शिवार योजना ही कुणी आणली या महाराष्ट्राला थेंब थेंब पाणी अडवण्याचं काम या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये वसंतराव नाईकांच्या नंतर कुणी केलं असेल तर देवेंद्र फडणीस यांनी केलं पवारांनी आणि त्यांच्या चमच्यांनी काय केलं पैसा अडवा आणि पैसा जिरवा जेवढं हणता येईल तेवढा हा ह्या धंदा केला अरे देवेंद्र फडणीस एक साखर कारखाना दाखवा एक सूतगिरण दाखवा एक मेडिकल कॉलेज दाखवा एक शाळा दाखवा अरे पवारांच्या सगळ्या चेल्यांचं आहे मार्केट कमिट्या ह्यांच्या दवाखानं यांचं मेडिकल कॉलेज आश्रम आश्रमशाळा यांच्या शाळा यांच्या कारखानं यांचं म्हणजे हणायचं तेवढं हाना आता ह्या हणणार देवेंद्र फडणवीस हा चालत नाही आणि म्हणून मला काही मिळालं म्हणून नाही अरे मला जर मिळालं म्हणून इथं मी असतो तर मग शरद जोशींच्यावर मी का राहिलो असतो ते मी ब्राह्मण होत का राहिलो कारण आम्ही एका दाण्याचे हजार दाणे होतात तरी माझा बाप गरीब होतो हे अर्थशास्त्र आम्ही शरद जोशीनं शिकवलं आणि गावगाड्यातला माणूस गरीब काय तर वाड्यातली माणसं राजकारण करत आहेत गावगाड्याला लुटत आहेत हे आम्ही देवेंद्र फडणवीस शिकवलं म्हणून आम्ही त्या माणसावर